जय महाराष्ट्र मंडळी, आज गुढीपाडवा या शुभ मुहूर्तावर आज आम्ही तुमच्यासाठी असा नवीन व्यवसाय घेऊन आलोय, तो तुम्ही आजच चालू केला पाहिजे. आमची कंपनी तुम्हाला घरी येऊन कच्चा माल व मशीन देईल व तयार माल सुद्धा विकत घेईल. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक करा व कमेंट करा. चला जराही वेळ न घालवता व्हिडिओ चालू करू. समईवात बनवायचा व्यवसाय. या व्यवसायासाठी लागणारे मशीन व कच्चा माल हे सर्व कंपनीच तुम्हाला मोफत ॲग्रीमेंटनुसार देईल. तुम्ही ही बघत आहात ती समईवात मशीन आहे. ही मशीन मार्केटमध्ये 50,000त मिळते. तुम्ही कंपनीकडून घ्यायचे असेल तर यावर लोन हे संपूर्ण रक्कमचं होईल आणि तुम्ही 0 रुपये भरून ही मशीन विकत घेऊ शकता. जर तुम्ही कंपनीसोबत नोटरी ॲग्रीमेंट केलं तर कंपनी तुम्हाला ही मशीन मोफत देईल व तुम्ही तयार केलेला माल हा कंपनीच विकत घेते. चला तर या व्यवसायाचं गणित पाहू. मशीन कंपनी देणार व कच्चा मालमध्ये कापूस लागतो तो पण कंपनीच तुम्हाला देईल. तुम्हाला फक्त लाईट बिलचा खर्च येईल, तो पण जास्त येणार नाही. ही मशीन तुम्ही तुमच्या घरातून सुद्धा चालू करू शकता. तुम्ही या मशीनवर 4 ते 5 तास काम करून 15 किलो कापूस वात बनवू शकता. 1 किलो कापूस वात हे कंपनी तुमच्याकडून 50 रुपयांनी खरेदी करेल. 50 गुणिले 15 केलं तर 750 रुपये होतात. यातले तुमचा वरचा लाईट बिल व बाकीचा पॅकिंग खर्च 150 रुपये धरला तरी तुम्ही दिवसाला आरामात 600 रुपये कमवू शकता व तुम्ही जेवढा वेळ जास्त काम करता तेवढं जास्त कमवू शकता. या व्यवसायामधून तुम्ही आरामात 30 ते 40 हजार घरी बसल्या कमवू शकता. तुम्हाला पण या कंपनीसोबत काम करायचे असेल तर लगेच खाली दिसत असलेले सबस्क्राईबचं बटन दाबा व कमेंटमध्ये तुमचं नाव, गाव, तालुका आणि जिल्हा लिहा. तुम्हाला कंपनीचा नंबर व ॲड्रेस दिला जाईल. धन्यवाद.